Preview.
Nagothane मंडळातील नागोठणे शहरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मदिनानिमित्त स्वच्छता अभियान घेण्यात आले. ग्रामदैवत श्री जोगेश्वरी माता मंदिर आणि जुना श्री रामेश्वर मंदिर, श्री गणपती मंदिर, श्री हनुमान मंदिर, श्री विठोबा रखुमाई मंदिर, श्री मरियाई मंदिर आदी मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आले. यावेळी श्री आनंदभाई लाड, तालुका सरचिटणीस सौ श्रेयाताई कुंटे, जिल्हा उपाध्यक्षा श्री सचिन मोदी, शहराध्यक्ष सौ अपर्णा सुटे, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष श्री शेखर गोळे, तालुका क्रीडा संयोजक सौ प्रियंका पिंपळे, श्री अशोक अहिरे, तालुका शिक्षण सेल अध्यक्ष श्री धनराज उमाळे, उपाध्यक्ष शिक्षण सेल श्री विवेक रावकर, श्री गणेश घाग, श्री हेमंत लाड, श्री लहू राजीवले इत्यादी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आपण सर्वांनी माझ्या पाठीमागून घोषणा द्यायची आहेत. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय!
अहिल्या
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अमर रहे,
होळकर अमर रहे, अमर रहे.
व्हिडिओ. पुण्यश्लोक अहिल्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 300वी जयंतीनिमित्त आपला रोहा मंडळाच्या नागोठणे मंडळाच्या वतीने नागोठणे शहरामध्ये आई जोगेश्वरी माता मंदिर, रामेश्वर शंकर मंदिर, गणपती मंदिर व विठ्ठल रखुमाई मंदिर या परिसरातील सर्व भाग स्वच्छ व साफ करण्यात आलेले आहेत. तरी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते इथे आज उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांचे आभार व्यक्त करतो व राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो.
भारत
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.